सत्यम सर, ओ Satyam sir, Satyam sir.
काही गेलं.
ए घे घे घे, चला चला घे घे घे.
पकड.
गेला हा मामा. Good morning guys, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो तुमच्या सगळ्यांना गुड मॉर्निंग. सो मी उठलो आहे, फ्रेश झालो आहे आणि मामा पण उठलो आहे. आणि मामा बघा, मामा मामा झोपून होता, आता सुटला आहे. आणि हे रोहिणी ताईनं टिफिन वगैरे बनवला आहे. बनवला की झाला आहे स्वयंपाक झाला, टिफिन पण दिला.
झालं. स्वयंपाक झाला. माझा आहे रे.
तुझा आहे का? अच्छा. ताईला बोललो की मला नको टिफिन. याचं रिझन हे आहे की मी हाफ डे घेऊन येणार आहे, सो त्यामुळे. तर ताई इथं स्वयंपाक झाला आहे ताईचा आणि मामा दाखवतो. सत्यम सर, ओ Satyam sir, Satyam sir. Guys मी ऑफिसला निघालो आहे. सो आता मी बस स्टॉपला जातो. बस स्टॉपवरून मी ऑटो नाही तो बस पकडतो, तिथून बसतो. त्यानंतर वाघोलीला जातो, तिथून मग वाघोली आपल्या विमाननगरला जातो. सो जातो मी बस स्टॉपला. गाईज मी ऑफिसकडे आलो आहे. सो आता मी पोहा खातो, मला खूप भूक लागली आणि घरून मी तर नाश्ता नाही केला आहे. यांना गुड मॉर्निंग. Good morning. यांना खूप भारी पोहा भेटते इथं, इंदोरी पोहा. सो च्युइंगम पण घेतलं आहे. पोहा खातो आणि ऑफिसला जातो. मी नाश्ता केला आहे. सो आता मी माझं ऑफिस करतो आणि मी आज हाफ डे घेऊन जाणार आहे. मला सत्यमावाला वेळ द्यावा लागेल, सो त्यामुळे. आणि 2-3 दिवसापासून मला सुट्टी भेटत नव्हती, तर ऑफ नाही भेटत होता मला ऑफिसला. तर मी सरला सांगितलं की माझा मामा आला आहे, सो त्यामुळे मला हाफ डे पाहिजे म्हणून. सो मंथ एंड आहे ना, सो त्यामुळे मला सुट्टी नाही देत आहे. तर मी सांगितलं की मला हाफ डे पाहिजे म्हणून. सो मी हाफ डे घेणार आज आणि मामा मला घ्यायसाठी येणार ऑफिसकडं. सो आता मी माझं ऑफिस करतो, तुम्हाला टी ब्रेकमध्ये भेटतो. आता नाश्ता तर केला आहे मी, पोहा खाल्ला आहे. आता मी माझं ऑफिस करतो, तुम्हाला भेटतो. काहीच आम्हाला टी ब्रेक झाला आहे, तर आम्ही परत पोहा खासाठी जात आहे. मला भूक लागली आहे, 11:30 वाजले आहेत, तो आम्ही पोहा खातो आता. तर मित्रांनो, हे माझी फ्रेंड्स आहे, म्हणजे ताईच ॲक्च्युली. ही आहे आरती ताई, ही आपल्या वर्धेचीच आहे, विदर्भाची. आणि अंजना ताई आहे. सो हे माझी ताई आहे. आणि एक तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगायची होती, आमचा 35 करोडाचा टार्गेट आहे. सो त्याच्यातले 6 करोड आम्हाला फक्त करायचे आहे. आणि हा आमचा अविदादा टॉप आहे, टॉपर आहे तो आमच्या फील्डमधला, तर तो पण खूप भारी आहे. आणि काय काय करताय तू?
बघ ना सेल्फी
काय करते?
काय करू?
काढत आहे याला बिचारायला तर बस.
काय काय बोल ना याच्यामध्ये, काय काहीतरी बोलून दाखव.
कुठे सेल्फी काढतोय मी? काय बोलू मी आता? काय नको आता, नंतर बोलूयात आपण.
किती टार्गेट बाकी आहे आपला?
टार्गेट होईल तेव्हा होईल.
आपल्याला कोकणला जायचं आहे ना?
आम्हाला फक्त कोकणला जायचं बस, बाकी
मला नाही यायचं कोकणला.
हां,
काही नाही.
तुला जायचंय का अंजना?
हा, मला तर सगळ्यात आधी
मला पण जायचं आहे. तर आमचा लवकरात
हा, तुम्हीच
जायचंय.
लवकर टार्गेट कंप्लीट होणार
हिंडफिरीच आहे.
मी फिरण्यासाठीच
आणि आम्हाला कोकणला जायचं आहे. सो
बरं झाला, आपला ब्रेक
आले.
आता मी नाश्ता केला आहे, ब्रेक पण झाला आहे.
झालाय.
तर आता तुम्हाला लंच ब्रेकमध्ये भेटतो.
चल रे, बस झालं रे.
चला बाय.
चला बाय.
गाईज, आता लंच ब्रेक झाला आहे. रोहित अजून मी बाहेर आलो आहे, राईस घेत आहे. ते 20 रुपीजचा भेटते तिथं. तो खातो आम्ही आणि परत अंदर जातो. खूप भूक लागली आहे. सैलरी आई थी 31 को, 31 मतलब पिछले साल, मतलब मैं मेरे को साल नहीं हुआ ना रे, इसलिए. तर गाईज, आता आमचं जेवण झालं आहे रोहितचं आणि माझं. सो आता आम्ही परत काम करतो आणि मी हाफ डे घेतला आहे. सो मला आता 4 वाजता सोडणार सर. आता वाजले आहे 3, मला 1 घंटा थांबावं लागेल. मला 4, 4:30ला सोडणारच मला. सो मी माझं काम करून घेतो. जेवण तर झालं आहे आणि तुम्हाला भेटतो. आणि सत्यमामा पण येणार आहे मला घ्यायसाठी, तर जातो आम्ही. तर गाईज, मामा आला आहे मला घ्यायसाठी. आता आम्ही काहीतरी खातो सगळ्यात पहिले. माझं ऑफिस झालं आहे, तर आता पायदळ पायदळ आम्ही काहीतरी खायसाठी जात आहो. हे माझं ऑफिस, हे मामा. आता वडापाव खाताय आता मामा अजून मी.
तेरे ऑफिस वेल्ट्रस.
मामा,
बता के लिए
आता मी वडापाव खाल्ला आहे मामाना अजून मी. सो आता आम्ही मामा अजून मी कुठेतरी जात आहे, म्हणजे की मामाला काहीतरी सामान वगैरे घ्यायचं आहे, म्हणजे त्यांच्या भावांच्या मुलासाठी काहीतरी शूज वगैरे घ्यायचे आहे. सो ते घ्यायसाठी जातो आम्ही चंदननगरच्या मार्केटमध्ये. आणि माझा तर हाफ डे झाला आहे, तर जातो मामासोबत. आजचा थोडा अर्धा दिवस मामाला देतो. दोन दिवस तर दिले नाही मला, ऑफिसचे कामच चालू होते. सो त्यामुळे आता देतो मामाला थोडासा वेळ. काही आता आम्ही आलो आहे एका एका ठिकाणी, म्हणजे तुम्ही ब्लॉग्समध्ये बघितच असेल, इथं प्लेन दिसतंय. तर मामाला घेऊन आलो आहे. मामाला खूप दिवसापासून दाखवायची इच्छा होती हा प्लेस, तो तिथं आणला आहे मामाला. तर वेट करते कधी येणार एक प्लेन. मामा गेला मामा.
नीचे उतर, दंड से उतरता हुआ ना.
<laughs> हो गया साऊंड. तर काय, आता आम्ही आता बेकरीमध्ये आलो आहे. मामा अजून मी एक केक घ्यायचा आहे आम्हाला, तर ते घ्यायसाठी आलो आहे. बघा गाईज, मला मामानं आईस्क्रीम घेऊन दिली आहे.
हा, ऐसा ऐसा नाही. मग आम्ही पण नाही. चल ऋषी, बॅग उठा. चल, निकलते अभी यहाँ से.
चला बॅग घ्या, चला घरी जायचं आहे.
This is for you.
मामा नाही, असलं काही नाही.
ए घे घे घे,
ले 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 ले, लवकर लवकर.
अरे कशासाठी मामा,
चला चला घे घे
घे रे, खाली टाक हिला,
ऑलरेडी लय खर्च झालाय.
घे
खाली टाक हिला. पकड पकड
घे घे.
खरंच
पकड पकड
ए
नाही नाही नाही.
पकड पकड.
तुझ्यासाठी घेतलं का?
हा, चल, डन बाई.
चल चल चल. हां, तर काही ताई आली आहे घरी. बघा तिनं स्वयंपाक केला आहे, पुलाव भात केला आहे आणि मॉर्निंगची भाजी होती, आलूची भाजी आणि चपात्या आहे.
मी म्हटलं मॉर्निंगची भाजी कोणती असते.
<laughs> आणि इथं मामा फ्रेश झाला आहे.
गेटिंग
सो मामा आज जात आहे गावाला, वर्धाला.
गावाला, गावाला.
नका जाऊ मामा, नका जाऊ ना मामा, जावं लागेल.
नाही रे, मजा आली.
हा मजा आली, मजा आली ना.
हो बाई.
आता आम्ही जेवण करतो.
मला दे.
मी खाली का जेवण करा.
हो काय सत्य मामा यार, घरी जात आहे तुम्ही, नका जाऊ, नका जाऊ ना. हे जेवायला ये.
असं नको करू तू.
चला.
Thank you. आले, असेच येत राहा.
फायनली छान वाटलं शिव.
डोळ्यात काय केलं यार? काय यार बाबा, या बरोबर. चला काय
धन्यवाद धन्यवाद.
या लवकर,
नक्की बिलकुल बिलकुल.
लवकर या, लवकर
नेक्स्ट मंथमध्येच भेटू आम्ही.
जोडीने या.
लवकर या, पण जोडी नाही या, आमची जोडी.
आमची जोडी आहे मान्य आहे.
जाई.
चला मामा, आता जायचं आता आपण वर्धाला. म्हणजे की तुम्ही कसं वाटलं तुम्हाला येऊन?
लय मजेची गोष्टी आहे.
मी चालले,
हा,
मस्त वाटलं ना?
मी जातीये.
नाईस, छान वाटलं.
स्वयंपाक
तू पण चालली?
तू सोबत येऊ आपण.
तुझं तू करून खा आता.
मग जेवणाचे वांदे,
तुझं तू करून खा.
जेवणाचे वांदे माझे.
का करू?
चला मामा, हॅपी जर्नी. लवकर जा, लवकर या,
Thank you, thank you.
तू कर.
लवकर या. बाय. गाईस आता आम्ही आलो आहे वाघोलीला, आम्हाला ड्रॉप करायला आलो आहे. मामा जात आहे वर्धाला, आम्हाला ड्रॉप करायला आलो आहे. आता बस येणार थोड्या वेळामध्ये, 10:30 वाजता येणार. आता 10 वाजले आहे, तो अर्ध्या घंट्यामध्ये बस येणार. मामाला आम्ही ड्रॉप करून देतो, मग आम्ही घरी जातो. मामा बरोबर जा तुम्ही
हा भाई,
आणि लवकर या, आम्ही वाट बघत आहे.
चल शिवबाई.
चल मामा, बाय. मामा बाय बाय. तर गाईज आम्ही घरी आलो आहे. ताई असून मी सत्यमामाला ड्रॉप केला आहे. तर सत्यमामा वर्धाला गेला आहे. खरं आपला माणूस आपल्या घरी आला आहे ना, खूप भारी वाटते खरं. म्हणजे आता सत्यमामा गेला आहे तर आता काही नाही, खाली खाली वाटते घर. कारण की एक व्यक्ती पण आला ना आपला, आपल्या इकडला एक व्यक्ती पण आला ना, तर आपलं घर आपल्यावानीच वाटते खरं. आपला व्यक्ती तर आपला व्यक्ती असतं आहे. तर सत्यमामा गेला आहे आता घरी. सो तो मॉर्निंगला पोहोचणार वर्धाला. तर मित्रांनो आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब करा guys. Bye guys, good night.